मल निस्सारण प्रकल्प. शहरातील मल आणि सांडपाणी याचा निचरा होण्यासाठी मल निस्सारण प्रकल्प उभारण्यात आला आहे. Sillod संभाजीनगर रोडवर एकूण सात एकरात हा प्रकल्प उभारण्यात आला आहे. शहरातील संपूर्ण सांडपाणी वाहिनीद्वारे येथे आणले जाते. त्यावर विविध प्रक्रिया करण्यासाठी मल शुद्धीकरण केंद्रात घेऊन त्यावर प्रक्रिया करण्यात येते. त्यातून निर्माण होणारे घन स्वरूपाचे भाग सेंद्रिय खतात रूपांतरित करून ते शेतकऱ्यांसाठी देण्यात येणार आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान अभियानांतर्गत उभारण्यात आला आहे. शासनाकडून माननीय
आमदार Abdulsattar.
यांनी या प्रकल्पासाठी एकशे तेरा कोटी रुपयांचा निधी मिळवला आहे. या ठिकाणी कर्मचारी निवास व सुरक्षा रक्षकांसाठी स्वतंत्र खोली, एम एम बी आर तंत्रज्ञान उपकरण खोली उभारण्यात आली आहे.